हुड.
कोणाला लावला? किरण्याले?
हां.
उचलत नाही तो फोन, लावायचा मतलब नाही.
बरं बहीण.
लागत नाही, लागत.
असं का?
हा.
बरं बहीण, ठीक आहे. नाही लागत का?
हा.
बरं बहीण.
लागलं तर उद्याला कर.
हा बहीण, नाही. बरं, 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 बरं.
हा, दाखवू लागले की वायरमन कसे असता, वर चढता बसता. म्हणजे असं दुसऱ्याला दाखवायला नाही, घरच्याला दाखवायला. लागला का? एक सेकंड. नाही लागला. अच्छा, लागला होता का?
काय हां आहे ना. फायनली आपलं लाईट कनेक्शन झालं आहे. तर हे बघा, ह्या भिंतीला एक बोर्ड लावलं आहे छोटंसं, नॉर्मली आहे हे. त्याची वायर आणि चेकिंगसाठी आपलं लाईट लावला आहे. तर हा लाईट दिसताना वरती आहे वायरमॅन आणि दुसरे त्यांची सोबती. तर लाईट मग इथे दिसते की नाही काय माहिती, खूप सारा उजेड आहे. तर तो एक आणि ते दुसरे, तर याचे दोन वायरमॅन आले आणि आपली लाईट फिटिंग होते. आणि असं आपलं हे छोटंसं घर आहे. तर ह्याची ही वायर एक्स्ट्रा आहे, मुंबईहून बोर्ड आणलं होतं त्याचं. आणि अवतार बघा कसं झालं आहे माझा अवतार. तर खूप मेहनत केली सकाळपासून, भागंदौड भागदौड चालू आहे माहिती आहे का. खूप काम केलं आहे मी. आता कलर वगैरे मारले, कलर मारल्यामुळे बघा कसे हात झाले माझे. पाहून मी पण कलर मारला, कारण खूप एक खिडक्या दरवाजे ना पूर्ण जंगून गेले होते. मग म्हटलं चला बसल्यापेक्षा ना कलर मारून दिलेला बरा, कसा का असे ना, पण तो हळूहळू मारला आहे मी. आणि कलरचं मिक्सिंग वगैरे मिस केलं स्वतः, काय माणसाच्या पप्पांना कॉल वगैरे केला नाही. थिनर आणि कलर मिक्स केला आणि का काळीने मिक्स केलं. आणि जे असतं ना लोरल काय असतं रोलर, लोरल, तर त्याने ना असा हलका फुलका कलर मारला. तर दाखवते मी खिडकीला कलर कसा मारला. तर तर बघा याला कलर मारला मस्त, हळूहळू हळूहळू असा कलर मारला याला. आणि सोबतच सांगते, मी स्वतःच मारला बरं का कलर, कोणीच नव्हतं इथे कलर मारला नाही. खिडकीमध्ये याला पण कलर मारला, याला पण कलर मारला, जसं जमेल तसा मारला आहे. असं म्हणजे जसं दिमागात आयडिया आली ना त्या टाईपमध्ये कलर मारला आहे. घरामध्ये एवढी घाण पडली ना, एवढी घाण पडली का काय सांगू. इथे पडलं आपलं सिमेंट झाकून ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे ते दोन ड्राम पाण्याने भरले होते, पण ॲटोमॅटिक खाली झाले. हे कॅन वगैरे आणि हे असा पसारा घरामध्ये. आणि हे सज्जा वगैरे, म्हणजे घराचं काम पूर्ण बाकी आहे. खूप दिवसाचं घर बांधून सोडलं, काम पूर्ण बाकी होतं आहे. आता कधी कंप्लीट होईल माहिती नाही घर, बाकी प्रयत्न चालू आहे. हे काय म्हणता याला, तर हे पण बसवले, काय म्हणता याला, कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं. तर हे बसवले, टॉयलेटचं पण बसवले, टॉयलेट बाथरूमचं पण बसवलं. टॉयलेटचं बाथरूमचं दाखवते मी. तर हे सिमेंटचं बसवलं, हे बाथरूम बनेल आणि त्याच्यानंतर हे बनेल आपलं.
हे बनेल आपलं टॉयलेट. तर हे टॉयलेट बनेल आणि त्या साईडचं बाथरूम बनेल. तर अशा प्रकारे बनवलं आहे. खूप दिवसापासून बनवलं आहे, म्हणजे मागच्या वर्षी बनवलं आहे आणि ते पेंडिंग सोडून मुंबईला निघून गेले मानसीचे पप्पा आणि मी. आणि मानसी पप्पा आता येतील, त्याला प्लास्टर वगैरे, कलरिंग वगैरे, लाईट फिटिंग, नळ फिटिंग आणि टॉयलेट बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी ना जुलै महिन्याच्या नंतर होतील. तर चला.